छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला तो हा क्षण. काय झालं? पाल बाडीला आलो. आता इथून आपण right मारणार.
In three hundred meters, take the ramp to National Highway eight forty-eight.
National highway eight forty eight. बाबा थांब, बस वाला गर्दी ब.
अरे बापरे, रविवार आहे ना आज, बरोबर. पार्किंग इकडे वाटतं.
फायनली मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ श्री क्षेत्र मराठे मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा रायगड, महाराष्ट्र या ठिकाणी पोचलो आहेत मित्रांनो. आणि एक अद्भुत नजारा आपल्यासमोर पाहू शकता तुम्ही, कशा प्रकारे तटबंदी आणि कसं बांधकाम केलेलं आहे. एकदम डिट्टू असं वाटतं किल्ल्यावरच आलो की काय असं आपल्याला भास होतोय. आणि अशा प्रकारे दोन साईडला दोन बुरुज देखील आहे आणि एक मोठा दरवाजा आहे मस्तपैकी. तो तुम्हाला लांबून असं लक्षात नाही येणार तर आतमध्ये जायचं कसं काय, ते जवळ गेल्यावर ते आपल्याला माहीत पडेल. पण ज्याच्यासाठी सकाळपासून तयारी होती तिथे फायनली आपण पोहोचलो मित्रांनो. हेच ते आहे मंदिर मराडेपाडा भिवंडीमध्ये. आज रविवार असल्यामुळे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, सर्वीकडे पब्लिकच पब्लिक आहे आणि वातावरण पण देखील मस्त आहे मित्रांनो. चप्पल काढण्यासाठी स्टँड देखील आहे आणि हे पाहू शकता तुम्ही इकडे तोफ देखील आहे. दोन्ही साईडला अशा प्रकारच्या तोफा आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही अ, शंकराची एक मूर्ती आहे, खूप मोठी भव्य अशी मूर्ती आहे.
राईट साईडला इकडे पार्किंगसाठी सुविधा करून ठेवलेल्या आहेत. ह्या बाजूला सर्व पार्किंग आहे आणि ह्या एक बुरुज आहे इकडे. आणि अशा प्रकारे हा पूर्ण किल्ला फिरूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आतमध्ये जाऊन दर्शन देखील घेऊया. सो चला माझ्याबरोबर. भात लावण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे आपले सगळे ते मंदिर समोर एकदम समोरच्या बाजूलाच भात लावायचं काम चालू आहे. सो मित्रांनो, आपण उशीर न करता आतमध्ये जाऊया आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करूया. मंदिराच्या बाहेर मित्रांनो काही मावळे आणि हत्ती, हत्तीवर बसलेला मावला असे काही दाखवण्याचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न आणि त्यांच्याबरोबर घोडा वगैरे किल्ल्याच्या बाहेर जसं पूर्वीच्या काळात जसं होतं तसं डिट्टू दाखवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केलेला. मित्रांनो, हा घोडा तर एकदम रिअली असं वाटतं की खरोखरचाच घोडा आहे म्हणून. अशा प्रकारे राईट साईडला देखील आहे आणि लेफ्ट साईडला देखील आहे. दोन्ही बाजूला अशा प्रकारे मस्तपैकी शिवकालीन असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि असं दिव्य भव्य माझ्या राजाचं मंदिर पहा तुम्ही कसं बांधण्यात आलं आहे.
खाली वाकून जाऊ शकतो आपण, काय नाही. हेच ते मंदिर मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे महाराजांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि कसं स्ट्रक्चर आहे, झुंबर वगैरे सगळं कसे आहेत काढलेले सगळे मस्तपैकी. मित्रांनो, जर मंदिरामध्ये आलं तर तुम्ही सेल्फी काढू नका प्लीज, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर सेल्फी काढणं ही आपली तेवढी लायकी देखील नाही आहे. म्हणून इकडे देखील सांगण्यात येतं की सेल्फी काढू नका, व्हिडिओ फोटो काढू शकता तुम्ही.
आज रविवार आहे, गर्दी आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे फोटोचा मोह आवरायचा आहे.
आई भवानी माता.
कुठल्याही.
स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा इकडे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. हे पहा मित्रांनो, इकडे संतांचे काय फोटो, विठ्ठलाचे, ज्ञानेश्वर महाराजांचे इकडे काय फोटो आहेत. इकडे शहाजीराजे शिवाजी महाराजांचे वडील, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा देखील जाऊ जा यांचा देखील इकडे प्रतिमा साकारलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण मंदिराच्या चारी साईडनी महाराजांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आहे फोटोच्या माध्यमातून.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे तिकडचे काही क्षण आहेत. आणि मित्रांनो खाली माहिती देखील आहे. सो तुम्ही माहिती मी सांगण्याआधी तुम्ही जर येऊन बघून गेला तर जास्त बरं होईल, कारण की इतके फोटोज आहेत, इतके ते माहिती सांगण्याला खूप वेळ जाईल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवपिंडीवरती आपली शपथ घेतली होती स्वराज्य स्थापन करण्यासाठी, हे ते काही चित्र आहे. तसेच महाराजांना भवानी तलवार भेट दिली, हे ते काही चित्र दाखवण्याचा प्रयत्न इथे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज राज्य स्थापण्यासाठी पहिला किल्ला घेतलेला, ते काही चित्र दाखवण्याचा प्रयत्न. हे छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांबरोबर काही धोरणास्त्र निर्णय घेताना पुण्यभूमी सोन्याचा फाळका आम्ही दिसते ना, तसंच पूर्ण चारी बाजूने महाराजांचा काही इतिहास सांगण्याचा फोटो, कोतळा काढताना हेच ते मेन दृश्य, जे सगळ्यांना इतिहास ह्या सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे हे चित्र काय आहे आणि तुम्ही समजले देखील असाल. अफजल खानाचा वध केलेला हे ते अशा प्रकारे चित्र मित्रांनो. भारतीय आरमाराचे जनक शिवछत्रपती शिवाजी महाराज, हे जे वीर शिवा काशी शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांच्या पालखीत बसून महाराजांच्या जागी जिथे काशीदांनी आपलं स्वतःचं बलिदान दिलं ते काही हे चित्र. वीर बाजीप्रभू देशपांडे, शाहिस्ते खान लाल महल, जिथे शाहिस्ते खानाचे चार बोटं कापण्यात आले होते ते काही चित्र. हे मुरारबाजी देशपांडे यांचं काही चित्र लढाई लढताना. हे मित्रांनो बहिर्जी नाईक गुप्तहेर, हे गुप्तहेर खातच त्यांच्याकडे होतं. जे बहिर्जी नाईकनी खूप मोलाची शिवाजी महाराजांना मोलाची भूमिका बजावलेली, तेच आपले बहिर्जी नाईक. हे जे मित्रांनो औरंगजेबाने शिवाजी महाराजांना कैद करून ठेवलेलं, आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराज औरंग्याच्या ताब्यातून निसटून गेलेले, तेच हे दृश्य. मित्रांनो हेच ते प्रतापराव गुर्जर, त्यांचा देखील तुम्ही इतिहास ऐकला असणार. मित्रांनो हे जेवढे मी तुम्हाला दाखवतोय छायाचित्र, ह्याचे सगळे खाली त्यांच्या पूर्ण त्यांचा इतिहास लिहिलेला आहे. सो तुम्ही स्वतः येऊन तो इतिहास तुम्ही वाचावा. आणि नरवीर तानाजी मालुसरे, माझा गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारे हे काही छायाचित्र. ज्यांनी रायगड किल्ला बनवला तेच आपले हे हिरोजी इंदुरकर.
त्यांचा देखील अशा प्रकारे छायाचित्र दाखवण्यात आलं आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे मामा देखील होते, अशा प्रकारे त्यांचं देखील छायाचित्र इकडे दिसण्यात आलं आहे. मित्रांनो, प्रति शिवाजी म्हणून ज्यांना ओळखलं जातात ते नेताजी पालकर, त्यांचं देखील इथे छायाचित्र, त्यांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावलेली. तुम्ही माहीतच असेल तुम्हाला सरनोबत येसाजी कंक, ज्यांनी हत्तीची सोंड कापून त्यांचा पराक्रम दाखवलेला, तेच हे येसाजी कंक.
वाघाच्या तोंडात घालून हात, मोजीतो दात, हीच आमची मराठी जात. मित्रांनो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रताप, एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था.
तुम्ही पाहिलं असेल, पर मिटने वाला पर हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला तो हा क्षण पाहू शकता मित्रांनो. रविवार असल्यामुळे किती लाईन आहे. मंदिराच्या दोन्ही साईडने लाईन लावलेली आहे, त्या बाजूने पण लाईन आहे, इकडनं पण लाईन आहे. रविवार असला कारणामुळे इतकी मोठी पूर्ण गर्दी पाहू शकता मित्रांनो. हे काही शस्त्र, धनुष्य बाण आणि हे तीर काही पाहू शकता तुम्ही. तीरच्या
शरीराला काही इजा होऊ नये त्यामुळे ह्या चिलखत आहेत. दोन प्रकारचे चिलखत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा भाल्याचा काही प्रकार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे भाले आहेत.
हे काही तलवारीचे प्रकार आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कुठली कुठल्या तलवारीला कोणतं कोणतं नाव आहे, कुठल्या तलवारीचं किती वजन आहे, अशी सगळी.
महाराजांच्या फ्रेम्स आहेत इकडे काही अशा प्रकारे. काय झालं? पाल. मंदिरचं स्ट्रक्चर आहे, जसं मंदिर बांधलं ना तसंच. अरे बापरे, लाईट पण आहे, मस्त, खूप. हे पाहताय मित्रांनो तुम्ही तटबंदी. हे पाहून तुम्हाला जर तुम्ही प्रतापगडला गेला असाल तिकडे देखील अशाच प्रकारे तटबंदी आहे, तशीच तटबंदी इथे देखील आहे. आणि याचं खासियत काय माहिती आहे मित्रांनो, हे जे बांधकाम केले आहे हे दगडामध्ये कोरीव काम करून बांधकाम केलं. किल्ल्याचं फील यावं असं हे मंदिर बनवण्यात आलं आहे. तुम्ही पाहत असाल की तुम्ही किल्ल्यावर गेले असाल तर तुम्हाला लक्षात देखील येईल की अशाच प्रकारे किल्ला असतो आणि असंच हे बांधकाम देखील करण्यात आलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, ह्या ज्या तट तटबंदी आहेत.
हा मंदिराचा कलश आणि मंदिर. सो मित्रांनो, फायनली आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि माझ्या मागे तुम्ही पाहत असाल हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि फायनली आपली ही ट्रिप इकडे संपली आहे. आणि आता व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि एक माझं सजेशन आहे छोटंसं, तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे जात असाल भिवंडीला तर होईल तोपर्यंत तुम्ही स्वतःची प्रायव्हेट कार घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप रस्ते छोटे पण आहेत आणि ट्रॅव्हलिंगचा खूप इश्यू आहे. सो तुमची बाईक असेल किंवा कार असेल, जर बाय रोड जात असेल तर वेल अँड गुड, चांगली गोष्ट आहे. आणि त नालासोपारा विरार वसईवरून कोण जाणार असेल त्यांना गाडीची आवश्यकता असली तर माझ्या ह्या व्हिडिओच्या एंडिंगला मी माझा नंबर देईल, सो तुम्ही मला कॉन्टॅक्ट देखील करू शकता.